नमस्कार मंडळी, जायकवाडी धरणाचे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, आज दिनांक 28/8/2024, वेळ सायंकाळी 6चे ताजे अपडेट्स आपल्या हाती आलेले आहेत आणि त्यानुसार धरणाची पाणी पातळी फुटामध्ये किती आहे, त्याचबरोबर मीटरमध्ये किती आहे, आजचा एकूण पाणीसाठा, आजचा जिवंत पाणीसाठा, धरणाची सध्याची टक्केवारी आणि धरणामध्ये जे पाणी किती वेगानं दाखल होत आहे, तर या सर्व गोष्टी आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. मंडळी, धरणाची पाणी पातळी फुटामध्ये जर पाहिली तर 1515.38 इतके आहे, तर मीटरमध्ये 461.888 इतके आहे. आजचा एकूण पाणी साठा हा 2186.768 दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर आजचा एकूण पाणी साठा TMCमध्ये जर पाहिला तर 77.22 इतका आहे. मंडळी, आजचा जिवंत पाणी साठा हा 1448.662 दशलक्ष घनमीटर इतका आहे, तर आजचा जिवंत पाणी साठा TMCमध्ये जर पाहिला तर 51.15 इतका आहे. आजची सध्याची धरणाची जी टक्केवारी आहे तर ती खूपच समाधानकारक म्हणावं लागेल, कारण आजच्या याच दिवशी मागच्या वर्षी 47% सुद्धा धरण भरलेलं नव्हतं आणि आज सध्याची जर टक्केवारी पाहिली तर 66.73% धरण हे आजच्या दिवशी भरलेलं आहे. मंडळी, पाण्याची आवक पाऊस जरी थांबलेला असला तरीसुद्धा 67,235 क्युसेस वेगानं नाथसागरामध्ये पाणी जमा होत आहे. यावर्षी धरण समाधानकारक लवकर भरल्यानं शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्याचबरोबर या धरणावरती खूप मोठे शेतकऱ्यांच्या अपेक्षा आहेत आणि त्याचबरोबर खूप मोठी जमीन या धरणामुळे ओलिताखाली येत आहे. मंडळी, पिण्याचा पाण्याचा प्रश्न, त्याचबरोबर उद्योगधंद्याचा प्रश्न आणि शेतीचा प्रश्न खूप मोठा हात या नाथसागरावरती अवलंबून होता. धरण येणाऱ्या काळामध्ये काही दिवसातच लवकरच 100% भरेल असे सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. मंडळी, असेच नवनवीन धरणाचे ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या KRUSHIGATHA या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.